शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लोणंद या ठिकाणी लोणंदचा शेळ्यांचा बोकडांचा बाजार पाहण्यासाठी. तर आज आपण हे जे पाहताय हे आपण ह्या बोकडांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हे कोणत्या कोणत्या जातीचे बोकडं आहेत या ठिकाणी, त्यांचं वय काय आहे, त्यांचं वजन किती असेल आणि त्यांच्या किमती काय आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अविनाश दादा सरवदे, गाव मोहोळ.
गाव मोहोळ. बरं, मला सांगा ह्या बोकडाची काय किंमत आहे?
या बोकडा सांगितले चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा,
साधारण वय काय असेल याचं?
याचं वय दोन वर्ष मोहर आहे.
दोन वर्ष.
हा,
आणि वजन काय असेल?
वजन जिवंत ऐंशी किलो.
ऐंशी किलो.
हा
बरं बरं. मित्रांनो हे बघू शकता, हे ऐंशी किलो वजनाचं बोकड आपल्याला या ठिकाणी दिसतंय. चाळीस हजार रुपये किंमत सांगतायत या बोकडाची. आणि हे मला वाटतंय कोटा जातीचं आहे.
हा, कोटा जातो.
कोटा जातीचा बोकड या ठिकाणी बघू शकता, ह्याचे कान. चाळीस हजार रुपये किंमत सांगतायत. आणि व्यवहाराला बसल्यानंतर
हा, कमी जास्त होणार.
तरी साधारण कितीपर्यंत मागणी होती याला?
याला मागितला तेहतीस हजार.
तेहतीस हजार.
हा, पस्तीस.
कितीपर्यंत द्यायचा आहे? पस्तीस पर्यंत. तर मित्रांनो हे बघू शकता, पस्तीस हजारापर्यंत हा बोकडाची म्हणजे किंमत सांगतायत. जर कोणाला खरेदी करायचा असेल तर तुम्ही ह्या दिलेल्या आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौसष्ट डबल झिरो ऐंशी.
हां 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 दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये सुद्धा बोकड बघू शकताय. ह्या बोकडाची काय किंमत आहे?
ह्या बोर्डा चाळीस आहे.
चाळीस हजार.
हा, एकच रेट सगळ्यांचा.
बरं, चाळीसच हजार रुपये.
हा, हे बिट्टलचे आहेत.
हे बघू शकता, हे या आणि हे बिटलचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर ह्याची सुद्धा चाळीसच हजार रुपये किंमत सांगतायत.
हे पण बिट्टल,
हा, बिटलमध्ये हे बघू शकताय.
प्युअर बिट्टल आहे.
अशा क्वालिटीमध्ये लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला बोकड पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता मित्रांनो. त्याचबरोबर अजून सुद्धा आपण या लोणंदच्या बाजारामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीची बोकडं पाहणार आहे.
ते सांगायला साडे दहा सांगायचे, साडेआठ नऊ ला देऊन टाकायचं.
हा, की साडेआठ नऊ पर्यंत.
हा, साडेआठ नऊ पुत्र.
मागणी झाली का त्याला काय?
मागणी झाली आठ चारशेला मागते ते.
कितीपर्यंत? आठ चारशे.
हा,
तर मित्रांनो हे बघू शकता, ह्या क्वालिटीमध्ये बोकड आहे.
जवारी आहे, प्युअर जवारी बकरा आहे.
हा, आणि कुठल्या ह्याचा आहे?
सात आठ महिन्याचा आहे. हा, इथलं लोणंद मधलंच आहे.
नाही, कुठल्या जातीमधला आहे?
हे आपलं गावरान आहे, गावरान आहे.
गावरान.
उस्मानाबादी नाही, प्युअर जवारी,
हा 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 प्युअर गावरान बोकड बघू शकता, या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
प्युअर गावरान.
एक साधारण दहा हजार रुपये किंमत सांगतायत.
हा, दहा साडे दहा सांगायचं, साधा
हा, पण व्यवहाराला बसल्यानंतर
साडेआठ नऊ व्यवहाराला आलं तर देऊन टाकायचं.
ओके चालेल. उस्मानाबादी बोकड सांगतायत आणि ह्याची किंमत सांगतायत ऐंशी हजार रुपये.
पन्नास पंचावन्न मागा लागले, सत्तर द्या म्हणलं पाहिजे.
हा, सत्तर पर्यंत.
थोड्यात राहिला व्यवहार त्याचा.
हम्म हम्म हम्म. तर या क्वालिटीमध्ये बोकड बघू शकता तुम्ही. उस्मानाबादी बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अंदाजे वजन काय असेल याचं?
त्याचं वजन एकशे वीस किलो आहे.
एकशे वीस किलो पर्यंत वजन याचं सांगतायत. तर या क्वालिटीमध्ये बोकड बघू शकता तुम्ही.
गरम आहे, ब्रिडिंग साठी चांगला आहे.
हम्म हम्म
साधा तवरात.
हम्म हम्म चालेल. या ठिकाणी बघू शकता, हे जी शेळी दिसते हे बावीस हजार रुपये किंमत सांगतायत या शेळीची. तिला दोन पिल्ल सुद्धा आहेत. हे पाट आहे का बोकड आहेत? पाट बोकड, दोन पाट बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वीस हजार रुपये किंमत सांगतायत. साधारण म्हणजे किती कमी होतील?
काय हजार एक रुपये कमी होते.
बरं, मागणी झाली का ह्याला काय?
झाली.
कितीपर्यंत मागितले?
पंधरा पर्यंत माग.
मित्रांनो, या ठिकाणी शेळी दिसते, हे पंधरा हजार रुपयांपर्यंत ह्याची मागणी झालेली आहे आणि एक वीस एकोणीस हजारापर्यंत द्यायची असं ह्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या ठिकाणी शेळ्या बघू शकता, ह्या शेळ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. साडेआठ हजार रुपये किंमत सांगतायत ह्या शेळ्यांची. वय काय असेल साधारण ह्या शेळ्यांचं?
दुसऱ्या वर्ष वर्षाचे आहेत, दोन दोन वर्ष, दीड दीड वर्ष, दुसऱ्या त्याच्या पाठी
हा, दुसऱ्या हाताच्या गाभण आहेत का आता?
मागास गाभण.
बर बर चालेल. साडेआठ हजार रुपयाप्रमाणे किंमत सांगतायत. या ठिकाणी बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सतरा अडुसष्ट झिरो पाच.
हा हा. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. काय सांगताय शेळ्यांची किमती?
त्या दोनशे पंचवीस सांगितलं.
पंचवीस हजार दोन्हीचं.
हा,
बर बर. काय मागितले का?
मागते ते
कितीपर्यंत?
मागते ते सतरा अठराला एकोणीसला दोय.
दोन्ही पण. बर बर बर. गाभणे आहेत का सड आहेत?
ना ना, साडे द्या, साडे साडे.
बर बर बर. येत झालेत का काही?
हे दुसरं दुसरं आता दुसरे आता जे.
दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या दोन्ही पण.
हा,
बर बर. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता दुसऱ्या हाताच्या शेळ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारण वीस हजारापर्यंत दोन्ही शेळ्या द्यायच्यात.
द्याय द्यायचं.
हा हा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हाय, मला नाही कळत हो.
नाही का मोबाईल नंबर?
हाय, पण ते कळत नाही मला.
ठीक आहे, चालेल, असू. धन्यवाद.
बोकडाला देतो जमून.
हिचा व्यवहार झालाय का?
हा, व्यवहार झालाय तिचा.
अं, गाभण आहे शेळी.
गाभण.
किती महिन्याची गाभण आहे काय?
तिला महिनाभर टाइम आहे.
टायमिंग आहे.
हो.
बरं बरं, चालतंय. आणि कितीला दिली?
ती एकतीस हजार रुपयाला दिली.
एकतीस हजार रुपयांना.
हा.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता ही शेळी एकतीस हजार रुपयांना हिचा व्यवहार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि एकच महिना टाइम राहिलेला आहे याला. एकतीस हजार रुपये किमतीची शेळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता.
दिली ती. हा, ती गायला दिली एकतीस हजार.
मित्रांनो, या ठिकाणी हे जी शेळी दिसते, हे जी सव्वीस हजार रुपये किंमत सांगतायत, हे बघू शकता या क्वालिटीमध्ये शेळी आपल्याला पाहायला मिळते. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी एकोणऐंशी एकाहत्तर एकाहत्तर.
बर, अं, हिला मागणी झाली का?
हो, मागणी झाली.
कितीपर्यंत?
तेवीस हजार रुपये मागते.
तेवीस हजार रुपये.
हो.
हे बघू शकता या क्वालिटीमध्ये शेळी जी पाहायला मिळते, हे जे तेवीस हजार रुपयांपर्यंत हिला मागणी झालेली आहे. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी एकोणऐंशी एकाहत्तर एकाहत्तर.
ह्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ह्या शेळ्या. अं, ह्या कुठल्या जातीच्या आहेत?
हे धनगरी खाणीच्या.
हे जमनापुरी.
हा, जमनापुरी.
मित्रांनो, या ठिकाणी जे बघू शकता तुम्ही, हे जमनापुरी अं, जातीच्या शेळ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा,
दुसऱ्या येताची पाटी कशी पाट?
दुसऱ्या हाताची ही जी पाट दिसते ही, हा दुसऱ्या हाताची पाट, अं, हिची काय किंमत आहे?
हा, दुसऱ्या शेताला खाली. हिचं सांगा एकतीस हजार आहे, हिचं पस्तीस हजार आहे हिचं.
हा हम्म हम्म अशा क्वालिटीमध्ये शेळ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जातवान.
तीस ते पस्तीस हजार रुपयांपर्यंत किमतीच्या शेळ्या आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये पाहायला मिळत आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, हा आहे लोणंदचा बाजार. या ठिकाणी बघू शकता तुम्ही गर्दी, अं, जत्रांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे या लोणंदच्या बाजारामध्ये सर्वात जास्त गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीचे बोकड, शेळ्या, मेंढ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला सुद्धा खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता किंवा विक्री करायची असेल तरी तुम्ही या ठिकाणी येऊन विक्री करू शकता. अं, सगळे नर आहेत ना? शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता शेळ्यांबरोबर मेंढ्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे सर्व नर दिसत आहेत. काय किमती सांगता ह्या नरांच्या?
तेरा हजार.
तेरा हजार रुपये नग, तेरा हजार रुपये नग याप्रमाणे आपल्याला किमती या ठिकाणी साडे साडे तेराला व्यवहार झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तेरा हजार रुपये किमतीप्रमाणे नर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अं, तेरा हजार रुपयाचा या ठिकाणी व्यवहार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकोणसाठ झिरो चार.
हा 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 जर कोणाला खरेदी करायचे असतील, अशा क्वालिटीमध्ये नर खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. साडेसात हजार रुपयांनी किमती सांगतायत. ह्यात नर किती आणि मादे किती आहेत?
एक मादी.
बाकी सगळे नर आहेत. किती नर आहेत?
सगळी नर. नर आहेत की की पडे एक दोन तीन चार पाच सहा, सहा नर एक मादी.
सहा नर एक मादी. आणि किंमत काय सांगताय?
साडेसात नर.
साडेसात हजार रुपयाप्रमाणे किंमत सांगतायत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. अं, हे म्हणजे गावरांमधले आहेत ना?
गावरानमध्ये.
गावरांमधले मेंढ्या आपल्याला या ठिकाणी मेंढ्या त्याचबरोबर नर पाहायला मिळत आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा. Mobile number
mobile number तिकडे ते पोरगा आहे तिथे, त्याला विचार.
कुठे आहेत?
<laughs> ते काय.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्तावन्न डबल झिरो.
हा हा बर. जर मित्रांनो या क्वालिटीमध्ये कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. ह्यात पाट बोकड का?
हे बोकड हे पाच
मित्रांनो या ठिकाणी बघू शकता पाट आणि बोकड आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे जे आहेत ते काय किंमत सांगताय त्यांची?
दोन्ही साडेचार हजार.
साडेचार हजार. अं, किती दिवसांचे आहेत?
आठ दिवसाचे.
आठ दिवसाची पिल्लं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हे अं, देशीमधले आहेत का
हे बिटल मधले आहेत.
बिटल मधली?
पाटबोकड.
पाटबोकड या ठिकाणी जे पाहायला मिळतात, बिटल मधले पाटबोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. साडेचार हजार रुपये किंमत सांगताय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस पंधरा पस्तीस.
हा. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
कॉन्टॅक्ट केला तुम्ही चालतोय.
अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाट बोकड आपल्याला पाहायला मिळतात. यांच्या सुद्धा काय किमती सांगताय तुम्ही?
ही पाटबोकडाचं साडेचार.
साडे
साडेचार पाटबोकड.
बर बर बर.
हम्म हा, साडेचार हजार.
जोडीची साडेचार हजार रुपये किंमत सांगताय. यांना काय मागणी झाली का?
झाली की.
कितीपर्यंत?
स- चार पर्यंत मागतात.
चार पर्यंत.
हम्म
बर बर, चालेल. ठिकाणी व्यवहार चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ए तुला तलासा करतोय आणि जाऊ की सांग.
हे बघू शकता. काय किंमत सांगताय याची?
ए ए
सागर बोल बोल की दादा.
काय किंमत सांगतात?
त्याची अडीच हजार रुपये.
अडीच हजार. तुम्ही कितीला मागताय?
आम्ही हजाराचं मागतोय, पण ती बापू काय देत नाही तर.
बर बर. मग तुमचं काय म्हणणं आहे, कितीपर्यंत द्यायचं आहे?
दोन हजार रुपये.
मित्रांनो या ठिकाणी बघू शकता दोन हजार रुपयांपर्यंत याची किंमत, म्हणजे हे शेतकरी सांगतायत.
लावणीची
हा, हे मेंढा आहे का म्हणजे ही आहे मादी आहे.
माझी हे माडगाव क्रॉस आहे या.
या ठिकाणी माडगळ क्रॉस मधली मादी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता.
आणि हे आता घेतलं.
हे आता घेतलं बावीसशे रुपयाचं.
हा, बावीसशे रुपये.
हो, हे माझी.
हे बघू शकता. हा हा, मादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बावीसशे रुपयाची ह्याची खरेदी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हो, त्याला गलू या म्हणून घेतलं.
हा हा, बर बर. ह्या गल्ल्याचा काय विषय म्हणजे?
या गलुल्याचं हे जन्मत असतं
जन्मतच
हा
आणि ह्याला अं, हे होत, फायदा अशी होती म्हणून घेतलं.
हा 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 हा, बर बर बर, ठीक आहे.
आणि ह्याला पाय त्याचा फायदा असा होतो की जातवान होत,
ह्याचा काय फायदा तोटा काय? हा हा,
जातवान मधला.
जातवान लय क्वालिटी याला, माडगळ जातवान लय माडगळ आहे, त्याच्यासारखी क्वालिटी मिळतच नाही.
म्हणजे माडगाव जातवान मधले. हा हा हा, बर बर, चालेल चालेल.
क्वालिटी मिळत नाही असं आहे.
सव्वा चार हजार.
सव्वा चार हजार.
हा हा, पाडवकडे चार दिवसाचे आहेत.
बर, पाठबोकड आहे. किती दिवसाची आहेत? चार दिवसाची.
हा,
बर, मग हे का विकताय चार दिवसाची?
विकायचे तर शिर्डीला तीन झाले त्याले.
बर बर बर, तीन झाल्यामुळे विकाय आणल्यात.
हा, त्यामुळे विकाय आणलं. हा, हे साधे आपली साधी इथं गावरान.
कुठल्या जातीची ही? साधी देशी गावरान.
हा ते-
हा हा हा, ठीक आहे. आणि सव्वा चार हजार रुपये किंमत सांगताय.
हा,
कितीपर्यंत द्यायच्यात?
तीन पत्र द्यायची.
तीन पर्यंत.
हा.
बर बर बर, ठीक आहे. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तीन हजार रुपयांपर्यंत जर किम किंमत आली तर हे देणार आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंधरा सत्त्याण्णव बारा.
बर, जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. हे जे नर किती आहेत, मादे किती आहेत?
हा, ह्यात तीन मादे आहेत.
तीन मादे आणि नर किती आहेत?
सगळं नरच आहे, नऊ नर आहे.
बर, नऊ नर आणि तीन मादे आपल्याला पाहायला मिळतात. किमती काय सांगताय?
साडेआठ हजारांना.
साडेआठ हजार रुपयांनी किमती सांगतायत. या ठिकाणी बघू शकता. अं, किती वयाची ती, किती महिन्याची?
हे चार साडेतीन महिन्याचे.
साडेतीन ते चार महिन्याची नर आणि मादे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
नाही नाही,
साडेआठ हजार रुपये किंमत याप्रमाणे.
साडेआठ ना. हा,
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर तीस अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस.
जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
साडेआठ ना. आठ.
का द्यायच्यात? या ठिकाणी बघू शकता बिटलचे क्रॉस नर आपल्याला या सॉरी कोटाचे क्रॉस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, ह्यांचे कान बघा. आणि वय काय असेल साधारण ह्यांचं? एक महिन्याची बोकडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. किमती काय सांगताय?
सव्वा सात हजार.
सव्वा स नग, एक नग, एक नग सव्वा सात हजार रुपये याप्रमाणे सांगतायत.
सव्वा सात हजाराने. हा एक.
हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कोटाचे बोकड पाहायला मिळतात. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सव्वीस तेवीस एकाहत्तर.
हा हा अशा क्वालिटीमध्ये आपल्याला कोटाचे नर पाहायला मिळत आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
साडेचारने सांगतो या, पावणे पाच बी सांगतो या, जसं करडू असेल तसं.
बर बर ही अशा लहान मध्ये काय सांगताय किमती?
ते चार हजार रुपये सांगतोय.
चार हजार रुपये.
हा, नर आहे ते.
अं, देशी आहेत का ही आहेत क्रॉस मधले?
हे क्रॉस मध्ये ते कोटा, हा कोटा क्रॉस, कोटाची क्रॉस आहे.
कोटाचे क्रॉस. या ठिकाणी मित्रांनो बघू शकता कोटाचे क्रॉस बोकडं आपल्याला पाहायला मिळतात. बोकडं किती आणि पाटी किती आहेत?
दहा बोकडे आणि पाच पाटी इथं.
दहा बोकडं आणि पाच पाटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
तीन हे मा दोन नर आणि एक मादी ती बकरे बकऱ्याची.
हा हा ह्या का बकरे, दोन नर आणि एक मादी.
हा हा,
बर बर ह्यांची काय किमती?
त्याचं ते बा- नरांना सांगतोय साडेचारने, मादी सांगतो साडेतीन.
मागणी झाली का काय?
मागते तर ते नर मागते पावणे सातला दोन.
किती नाही? बर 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 चालेल. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस ब्याऐंशी त्र्याण्णव साठ.
हा हा बर. मित्रांनो जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
बोला.
व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट सुनो, very important point, your age three days.
मित्रांनो, हा
म्हणजे तीन, हा ऐका, तीन दिवसापूर्वी हा एकदम बच्चा होता, त्याला चालता बोलता येत नव्हतं.
किती दिवसाचा आहे? हा हा
म्हणजे असं हा तीन आठवड्याचा आहे, हा पूर्ण क्रॉस बिट्टल आहे.
हा
हाची किंमत आता दहा हजार आम्ही सांगतो, ह्याची मागणी पाच हजार झाली, सहा ते पाच हजार. हा फक्त तीन ते चार महिने जर सांभाळा, फक्त सांभाळणारा पाहिजे. कोण अंजीर घेतं, कोण पेरू घेतं, हा अंजीर आहे. हा सहा महिने सांभाळायला पन्नास हजार साठ हजारला विकतो. ह्याला चांद आहे, पूर्ण बिट्टल आहे. हे पहा,
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बिटलचा बोकड बघू शकता. हा हे बघू शकता असे याचे कान आणि साधारण दहा हजार रुपये किंमत सांगतायत, पण मागणी झालेली आहे पाच हजार पर्यंत, पाच ते सहा हजार रुपयांपर्यंत मागणी झालेली आहे.
पाच ते सहा हजारापर्यंत.
जर कोणाला खरेदी करायचं असेल तर मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगा.
पंच्याण्णव हा तर जर कोणाला खरेदी करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
हा, ओके, धन्यवाद.
पाहुणे यार, पाचशे लागली, तू दोनच मागतोय बघ. तुला लय.
दोन्ही मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
हा, वर बघूया, वर बघ.
तेरा हजार रुपयाला दोन बिटलचे बोकड खरेदी केलेले आहेत.
हा,
या ठिकाणी हे बघू शकता, हे या क्वालिटीमध्ये बिटलचे, हा हा बिटल मधला बोकड आहे आणि हा कोटाचा बोकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ही कोटा ही बिट्टेल आहे. हा, ते कोटा.
तेरा हजार रुपयांना जोडी याप्रमाणे इथं व्यवहार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकता. अशा क्वालिटीमध्ये जर बोकड कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास.
हा, या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता.
ओके, दिली.
मित्रांनो, या ठिकाणी जे बघताय तुम्ही, ह्यात सात नर आणि तीन माद्या पाहायला मिळत आहेत. ह्या माडगाव मधल्या आहेत का? विजापुरी विजापुरी नर आणि माद्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. साडे नऊ साडे नऊ हजार रुपये किमतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तुमचं नाव सांगा. तुझं नाव सांग.
दादा करशे.
दादा खर्ची. Mobile number?
अठ्ठ्याहत्तर चाळीस ब्याण्णव एकवीस पंच्याऐंशी.
बर हम्म हा बर. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. अशा क्वालिटीमध्ये नर आणि माद्या आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे दहा नर आणि आठ माद्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दहा हजार रुपये किम किंमत याप्रमाणे यांच्या किमती सांगतायत. या क्वालिटीमध्ये दहा नर आणि आठ माद्या आपल्याला पाहायला मिळतात. मोबाईल नंबर आहे का? हा नाही, मोबाईल नंबर आहे का? नाही. बरं, ठीक आहे. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या लोणंदच्या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. अशा क्वालिटीमध्ये आपल्याला नर माद्या या क्वालिटीमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यासोबत येथील व्यापारी सुद्धा आहेत, त्यांना विचारूया की यांच्या काय किमती, म्हणजे तुमच्या मते काय किंमत ह्याला मिळाली पाहिजे?
नऊ हजार रुपये भेटायला पाहिजे.
नऊ हजार रुपये. तर याची मागणी नऊ हजार रुपये याप्रमाणे या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. जर कोणाला म्हणजे त्यातला जर अनुभव असेल तर तुम्ही किंमत हे कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता की यांच्या किमती काय भेटल्या पाहिजेत. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये विजापुरी सुद्धा नर आणि माद्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. नर किती येतं आणि माद्या?
हां, नर तीन आहेत, दोन आहेत.
दोन माद्या आणि तीन नर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हां,
या क्वालिटीमध्ये नर माद्या बघू शकता तुम्ही.
भेटू शकतील अजून मी जास्त क्वांटिटी.
आणि काय किमती सांगताय?
सव्वा नऊ हजार रुपयानं.
सव्वा नऊ हजार रुपये किंमत याप्रमाणे नग याप्रमाणे किंमत सांगतायत.
हां,
जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ सोळा पंच्याऐंशी चौदा.
हा बर.
आणि अजून भेटतील का?
हा, अजून भेटतील, कमी जास्त बी होईल.
बरं बरं तुमचं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. बरं, जर मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी हा बोकड बघू शकताय. हा बोकड आहे बिटलचा. अं, साधारण वय किती असेल ह्याचं? किती महिन्याचा आहे?
तेरा महिन्याचा बोकड.
तेरा महिन्याचा बोकड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचे कान बघू शकता आणि अं, तेरा महिन्याचा बोकड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. किंमत काय सांगताय?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. पस्तीस हजार रुपये किमतीचा बोकड या ठिकाणी बघू शकता तुम्ही. जर कोणाला खरेदी करायचा असेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग बा.
हा.
ए, नंबर सांग की.
नंबर सांग बाळा. पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणीस नव्वद पंचेचाळीस. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या दोन विजापुरी मेंढ्यांचे व्यवहार या ठिकाणी चालू आहेत. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेंढे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यांचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. बघूया कितीला व्यवहार होतोय हा. कितीला व्यवहार झाला? पस्तीस हजार रुपयाप्रमाणे यांचा व्यवहार झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये विजापुरी अं, बालिंगे बघू शकता तुम्ही. अशा क्वालिटीमध्ये यांचे पस्तीस हजार रुपयाला नग याप्रमाणे यांचे व्यवहार झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हा जो दिसतोय हा लोणंदचा बाजार आहे. या ठिकाणी अं, जर तुम्हाला खरेदी करायचे असतील शेळ्या, मेंढ्या, बोकड, लहान पिल्ल, तर तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर विक्री करायची असेल तरी पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि हा होता लोणंदचा बाजार. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.